यंदा हिंदू नवीन वर्षाची सुरुवात 9 एप्रिलला गुढीपाडव्याने होत आहे. हिंदू नवीन वर्ष सुरू होताच चार राशींमध्ये मोठे बदल दिसतील. गुढीपाडव्याचा शुभ संयोग या राशींना विशेष लाभदायी ठरणार आहे. हिंदू नवीन वर्षाची सुरुवात चैत्र महिन्यात गुढीपाडव्याला होते. चैत्र शुक्ल प्रतिपदा तिथी मंगळवार 9 एप्रिल 2024 रोजी गुढीपाडवा सण साजरा केला जाईल. या दिवशी अमृतसिद्धी योग, सर्वार्थसिद्धी योग आणि शशराजयोग असे शुभ संयोग घडत आहेत. तसेच रेवती व अश्विनी नक्षत्राचाही संयोग राहील. या दिवशी चंद्रगुरूच्या मीन राशीत राहील, तर शनिदेव स्वतःच्या कुंभ राशीत विराजमान राहतील आणि शशराजयोग निर्माण करतील. यावर्षी विक्रम संवत 2081 प्रारंभ होईल, ज्याचा राजा मंगळ आणि मंत्री शनी राहील. या संवत्सरचे नाव पिंगळा असून पाडव्यापासून जे संवत्सर म्हणजेच वर्ष सुरू होत असते, त्या वर्षाच्या पहिल्या दिवशी आणि नंतरच्या काही विशिष्ट दिवशी असणारी स्थिती, जसे वार, चंद्र, नक्षत्र, सूर्याचे विविध नक्षत्र प्रवेश इत्यादी संदर्भावरून हे संवत्सर फल दिलेले असते. मेष राशी. तुमचा राशी स्वामी मंगळ ग्रह आहे. मंगळ या वर्षाचा राजा आहे. हिंदू नववर्ष तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. रखडलेले काम पूर्ण होईल. तुम्हाला पगारवाढ, पदोन्नती देतील. तुम्ही एखाद्या आजारामुळे चिंतित असाल तर तो आजार बरा होईल आणि तुमचं आरोग्य सुधारेल. वाहन खरेदी करून घ्या. वृषभ राशी. तुमच्या राशीचा स्वामी शुक्र आहे. शुक्र शनी मित्र राशी आहे. शनी यावर्षी मंत्री आहेत. तुम्हाला नवं संवत्सर लाभदायक ठरेल, कारण तुमच्या राशीत गुरुग्रहाचे भ्रमण राहील. कामकाजात यश मिळेल. धर्म आणि कर्मात मन रमेल. तुम्हाला खास भेट मिळेल. तुमच्यासाठी कार खरेदीचे खास योग आहेत. कर्क राशी. या राशींच्या व्यक्तींसाठी हिंदू नववर्षाची सुरुवात खूप फलदायी असेल. व्यावसायिकांसाठी हा कालावधी चांगला आहे. त्यांना अनेक नवीन डील्स मिळतील, भरपूर नफा मिळेल, आर्थिक स्थिती सुधारेल. नोकरदार व्यक्तींसाठी हा कालावधी चांगला आहे. त्यांची बदली होऊ शकते. शनिदेवाच्या कृपेने भरपूर लाभ मिळेल. कुंभ राशी. तुमच्या राशीचा स्वामी शनी आहे आणि शनी या वर्षीचा मंत्रीग्रह आहे. या राशींच्या व्यक्तींसाठी चांगला काळ सुरू होत आहे. आत्मविश्वास वाढेल, कामात मन रमेल, अडचणी दूर होऊन यश मिळेल. या कालावधीत नवीन वाहन किंवा प्रॉपर्टी खरेदी कराल. गुंतवणुकीसाठी चांगला कालावधी आहे. गुंतवणुकीतून फायदा मिळेल. आर्थिक समस्या दूर होतील. जोडीदाराकडून शुभवार्ता मिळेल.